अजून यायच्या बाकी आहेत, गट सोडू नका.
सोडायचं नाही गट, बिलकुल गट सोडायचं नाही. थांबा जरा. सुटल्या,
सेमीफायनल सुटला.
सुटला, जाऊ द्या आता, जाऊ द्या, चला जाऊ द्या. गाड्या सुटल्यात बघा, गाड्या सुटल्यात,
रसिक प्रेक्षकांना विनंती असणार आहे, सेमीफायनलचा गट सुटलाय.
सुटलंय. रसिक प्रेक्षकांनी आनंद लुटताना, आनंद उपभोगताना लक्ष राहायचं. हा एक गाडी आणखी सुटले बघा मागून प्रेक्षक,
प्रेक्षकांना विनंती असणार आहे, सेमीफायनलची एक गाडी मागून सुटते, तुम्ही लक्ष ठेवा.
गाडी सुटते बघा एक, थांबा मागे वा, गाडी सुटते बघा प्रेक्षक. आता बाहेर काढा ती गाडी, बाहेर काढा आता. आता गाड्या पोचल्या झेंड्यावर. हा ती गाडी गाडीवानाने मागे घ्या, मागे घ्या.
हॅलो, तत्पूर्वी रसिक प्रेक्षकांना सांगू इच्छितोय, KP माइंडचे मालक अर्थात संतोष पाटील आणि विजय पाटील खानाव यांच्या माध्यमातून आपण सर पाहतो या ठिकाणी हे छायाचित्र टिपलं जातंय.
सरका.
अर्थात एलईडी स्क्रीनवरचं दृश्य आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर या मैदानातली शूटिंग करणारा विजय पाटील याला आपण पाहतोय, त्याला सुद्धा आपण धन्यवाद देऊया.
रसिक प्रेक्षक लक्ष ठेवा.
सेमीफायनलचा गट सुटलेला आहे, तदनंतर सुटणारा गट असणार आहे अंतिम गट मेगा फायनल, जी रसिक प्रेक्षकांच्या तोंडात असलेली बहुचर्चित स्पर्धा अर्थात हिंदकेसरी मैदान आवास दोन हजार पंचवीस ही स्पर्धा आज या ठिकाणी आपण पाहतोय. या स्पर्धेचं स्वरूप बघा, रसिक प्रेक्षकांना धन्यवाद देऊया.
योगेश थळे व्यासपीठाकडे या. योगेश थळे, योगेश थळे आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. योगेश थळे. हा या ठिकाणी जे वायफाय आहे हे हा, समीर कांबळे यांनी हे पुरवलेलं आहे.
सर
धन्यवाद समीर कांबळे.
सर स्क्रीनवरती बघा, आवासगावची गाडी अर्थात नरेंद्र जनार्दन भगत यांची गाडी आपल्याला पाहायला मिळते. थोडी आता पुढे सरकलेली, अतिशय वेगाने गेलेली गाडी. चला रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, झेंडा घेऊन आमचे पंच आहेत, म्हणजे अर्थात जी मेन लाईन आहे ती मेन लाईन रिकामी करा, जेणेकरून पंचांना निर्णय देता येईल किंवा योग्य नंबर पकडता येतील, याच्यासाठी मी विनंती करतोय.
स्टार्टिंग लाईन पासून दहा मीटर मागे सरका. स्टार्टिंग लाईन एंडिंग लाईन पासून दहा मीटर मागे सरका रसिक प्रेक्षकांनी, की जेणेकरून आम्हाला निकाल, पंचांना निकाल घेताना व्यवस्थित विना अडथळा निकाल घेता येईल, व्हिडिओ शूटिंग व्यवस्थित टिपता येईल. लाईन पासून दहा मीटर मागे चला.
आणि आपण अलर्ट राहायचं आहे. गाड्या परतीच्या प्रवासाला येताना आपण मागे सरका.
सर तत्पूर्वी थोडं थांबवतो सर तुम्हाला. आपण पाहतोय गट क्रमांक अकरा अर्थात क्वार्टर फायनलचा निकाल आमच्याकडे येतोय. कुमारी साईश्री वालेकर वाघोली यांची गाडी प्रथम क्रमांकाची मानकरी ठरते, हार्दिक अभिनंदन. कैलासवासी गिरीश गजानन म्हात्रे आगर सुर्वे यांची गाडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरतोय, अभिनंदन. आणि तृतीय क्रमांकाची मानकरी ठरते श्री सादिकले बंधू नागाव. विजयी स्पर्धकांचे मनपूर्वक अभिनंदन. काय झालं, कुठे फिरल्या गाड्या ह्या दोन? येथे पाहूया काय घडलंय. झेंडा खूप लांबून टर्न होतोय, लांबून टर्न होतोय, खूपच बाहेर गेल्यात गाड्या आणि काही गाड्या मात्र झेंड्याला टर्न अगदी जवळून करतात. पाहूया.
रसिक प्रेक्षकांनी स्क्रीनवर लक्ष देताना मागून येताना गाड्याला लक्ष ठेवावं. चांगलं व्यवस्थित फिरल्या. नाही, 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 असं निर्विघ्न पार पडू द्या पाटील साहेब. तरी पण लोक ऐकत नाही.
कृपया जेसीबी वरती जी मंडळी बसलेली आहे, रसिक प्रेक्षक असतील मित्रांनो, तुम्हाला विनंती असणार आहे, वारंवार फोटोग्राफर आम्हाला ही सूचना देतोय, फक्त कॅमेरामॅनला बसू द्या, कृपया विनंती असणार आहे.
जे जेसीबी मधील माणसं उतरा खाली, पहिल्यांदा खाली उतरा सगळ्यांनी.
चला गट क्रमांक फायनल अर्थात तेरावा गट अंतिम गट असणार आहे. कैलासवासी श्रीनिवास बालाराम भगत आवास, कैलासवासी दयानंद पांडुरंग राहुल आवास, कैलासवासी वामन नारायण पडवल किहीम, कुमारी जीजा अक्षय जाधव मुशेत, श्री मोहन गोपाल म्हात्रे सासवणे, श्री विनोद रामभाऊ पाटील हशिवरे, श्री दर्शन अनंत वाकडे सासवणे, श्री अमोल अविनाश कोतवाल नांदगाव, कुमार अक्षय योगेश पाटील, कुमार यश योगेश पाटील बांधन, कुमार विराज नंदकुमार पाटील वायशेत, कुमारी जीजा म्हात्रे रहाटले, श्री दिवेकर बंधू चिकणी, कुमार आद्य अमित नाईक मात्रोली, श्री परवेश भरत बेलोशे काशीद, श्री कमाने बंधू बोरली, कैलासवासी सुलोचना यशवंत भगत कारले, कैलासवासी सुधाकर पांडुरंग पाटील मात्रोली. या गटामध्ये जर आपण अंतिम गट मेगा फायनलचा गट सतरा स्पर्धक आहेत.
सर्व रसिक प्रेक्षकांना शेवटची विनंती आहे, आपण आपला मधला पट्टा मोकळा करा. जे मध्ये आहे त्यांनी बाहेर इकडे बॅरिकेडच्या मागे चला, नाहीतर दोराच्या खा पलीकडे चला, खाली पाण्याच्या साईडला चला. मधला पट्टा मोकळा करा, रिकामा करा.
सर आपण इथे पाहतोय चव्हाण बंधू आणि मयेकरांची चुरस पाहायला मिळते सेमीफायनल मध्ये. अप्रतिम दृश्य, डोळ्यात साठवण्यासारखं दृश्य. पाहूया चव्हाणांची गाडी वेग घेताना दिसते आणि अगदी तिला तोडीस तोड तोडीस तोड आपण पाहतोय मयेकरांची गाडी. लाजवाब दृश्य, याला म्हणतात स्पर्धा. क्रिकेटमध्ये जसा अंतिम चेंडू असतो, यॉर्कर चेंडू पडतो, त्या पद्धतीने आपण ही स्पर्धा पाहतोय. पाहूया सुंदर थरार बैलगाडीचा डोळ्यात साठवण्यासारखा आहे.
ग्रामस्थ मंडळ आवास आयोजित भव्य बैलगाडा शर्यत.
तीन नंबर साठी सुद्धा आपण जी गाडी पाहतोय सेमीफायनल मध्ये वेग घेताना दिसते. पाहूया कोण बाजीगर ठरणार, कोण अंतिम टप्प्यात बाजी मारणार. तिन्ही गाड्यांमध्ये चुरस आहे.
गाड्या आल्याशिवाय फायनलचा गट सोडायचा नाही, पंचांनी लक्ष ठेवा.
फार सर विनंती असणार आहे, गाड्या वरून आल्या, गाड्या वरून आल्या, कृपया रस्ता मोकळा.
गाड्यावर पळा पळा पळा.
संदीप म्हात्रे, संदीप पाटील झिराड.
संदीप पाटील झिराड झिराड झिराड.
अंतिम टप्प्यात काय घडलंय तर संदीप पाटील झिराडने बाजी मारले.
गाड्या बघा, गाड्या येतात बघा, गाड्या येतात बघा, गाड्या येतात बघा, अजून गाड्या मागे आहेत बघा. गाड्यांकडे लक्ष द्यावं रसिक प्रेक्षकांनी, अलर्ट राहायचंय, सावध राहायचं, लक्ष राहायचंय. गाड्या आल्याशिवाय फायनल सोडायची नाही पंच.